नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत जय आणि निक्की दोघेही आता आईला घेऊन जयच्या घरी आलेले असतात. तेव्हा जय आता हाताला धरून आईला आतमध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, आई कसं वाटतंय तुला आपल्या घरात येऊन? ए इथे सोफ्यावरती बैस. आता जय लगेच आपल्या आईला तिथे सोफ्यावरती बसवतो. तेव्हा लगेच आता निक्की मात्र रागाने जयकडे बघत असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, आई तुला पाणी हवंय का? पाणी पे की. त्याच वेळेस जयच्या लक्षात येतं आईला तर काहीच करता येत नाही. तेव्हा जय लगेच आपल्या हाताने ग्लासमध्ये पाणी घेतो आणि आईला पाजतो आणि म्हणू लागतो, आई आता बरं वाटतंय ना तुला माझ्याकडे येऊन? त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, जय मी म्हटलं होतं ना त्या रायापेक्षा आईची जास्त काळजी तूच घेऊ शकतो आणि ते तू योग्य पद्धतीने करतोय बरं का. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग यात काही विषय आहे का, डाऊट आहे का निक्की? अगं माझी आई एवढ्या वर्षांनी मला भेटली, त्यामुळे आता मी तिची अगदी व्यवस्थितपणे काळजी घेणार आणि तिला माझ्याकडेच ठेवणार. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, पण बरं झाला तो ऐन टायमावर राया बदलला आणि आईला त्याने तुझ्याकडे दिलं. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, आधी तर मी घाबरलोच होतो, मला वाटलं होतं आता आईने रायाच्या हातचा घास खाल्लाय म्हटल्यानंतर सगळा विषय संपला, मग काय आई माझ्या हाताला येत नाही. पण बरं झालं ऐन वेळेस त्या रायाच्या डोक्यात घुसलं आणि त्याने आईचा हात माझ्या हातात दिला. पण निक्की आता त्या रायाला आणि आईला मी अजिबात भेटू देणार नाही. इथून पुढे आईची भेट त्या रायाशी कधीच होऊ देणार नाही. मग बघ त्या रायाला किती त्रास देतो मी. तेव्हा निक्की म्हणू लागते, वा जय तू असंच कर. असे म्हणत आता लगेच जय म्हणू लागतो, निक्की एवढंच नाही, मी आता आईला असं काहीतरी सांगणार आहे त्या रायाबद्दल जे ऐकून आई रायाकडे कधीच जाणार नाही, कधीच मुलगा म्हणून त्याचा स्वीकार करणार नाही. तो कसा गुंड आहे, कसली कसली कामं करतो ना, हे सगळं मी आईला सांगणार. शेवटी त्याने आमचं कसं घर उद्ध्वस्त केलं, माझ्या बापूला मारलं, हे सगळं सत्य आईसमोर आणणार. त्यामुळे त्या रायाला कधी आई आपलंसं करणार नाही. आता बघच नक्की मी काय करतो. असे म्हणून आता लगेच जय आपल्या आईजवळ बसतो आणि म्हणू लागतो, आई अगं आपलं घर जाळणारा आणि तुझं कुंकू पुसणारा माणूस एकच आहे, तो म्हणजे माझा धाकटा भाऊ, तुझा धाकटा मुलगा राया. आता मात्र रायाची आई शांतपणे जयकडे बघत असते. तर इकडे घरी मंजिरी खूपच भडकलेली असते, कारण सगळं रायाच्या बाजूने होऊ नये. आता रायाने ऐन वेळेस असा आईचा हात जयच्या हातात दिल्यामुळे मंजिरीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा मंजिरी जिजीवरती ओरडतच म्हणत असते, या रायाला अक्कल आहे की नाही, असा का वागतो तो ना तेच कळत नाही. एवढं त्याला समजावलं पण ऐकायला तयारच नाही. आता बसला असेल घरी जाऊन मुळमुळ रडत, आता काय करणार आहे दुसरं रडायचं सोडून. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी हे बघ तू चिडचिड करू नको, तू शांत हो बरं.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी कसं शांत होऊ? अगं एवढा विठुरायाने कौल दिला, रायाच्या आईनेही रायाच्या हातचाच घास खाल्ला, सगळं त्याच्या बाजूने होत असूनही हा ऐनवेळेस असा वागला, मग त्रास होणार नाही तर काय होणार? आता स्वतःहून रडत बसला असेल. एवढ्या दिवसापासून वन वन भटकत होता, किती काय काय केलं त्याने आई भेटावं म्हणून, आणि आता असं आईला जयच्या हाती कसं सोपवलं? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं मलाही कळतंय राया जे वागलाय ते अगदी चुकीचं आहे, पण मंजिरी तूच सांग, अगं एखाद्या आईसमोर जर सत्य आलं आपला मुलगा कसा वागलाय आजपर्यंत, काय झालंय आजपर्यंत, रायाचंही आयुष्य कसं गेलंय तुला माहिती आहे ना, तो कसा वागलाय हे जर त्याच्या आईला समजलं तर वाईटच वाटेल ना. मग रायानेही तसाच विचार केला आणि आईच्या प्रेमापोटी असा निर्णय घेतला गं. त्या शशिकलाने मुद्दामून हे सगळं जाणून बुजून रायाच्या डोक्यात घातलं आणि आपला राया कसा हळवा आहे तुला माहिती आहे ना मंजिरी, म्हणून त्याने आईच्या प्रेमापोटी असा निर्णय घेतलाय, मग यात त्याचं काय चुकलं सांग बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तुझं पण बरोबर आहे गं, पण असा निर्णय घेऊन त्याने आईच्या सुखाचा विचार का केला नाही जीजी? अगं त्या जयकडे आई सुरक्षित नाही राहू शकत, तो जय कसा आहे तुला माहिती आहे ना. तेवढ्यात आता शशिकला येते. आता मात्र मुद्दामून शशिकला गाणं गुणगुणतच आतमध्ये निघून जाते. जीजीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी ही बाई ना मुद्दामून गाणं गुणगुणत गेली आहे, आपल्याला त्रास होतोय ना म्हणून हिला आनंद होतोय, नाही नाही आता ना मी हिला बघतेच, असे म्हणून आता लगेच जीजी इकडे शशिकलाकडे जाणार. त्याच वेळेस मंजिरी तिला थांबवते आणि म्हणू लागते, जीजी अगं तुला माहिती आहे ना त्या काकूचा स्वभाव कसला आहे म्हणून, कशाला तिच्या नादाला लागते, नको नादाला लागू. हे बघ यावेळेस रायाकडे जाणं, त्याला समजावून सांगणं हे आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे, त्यामुळे प्लीज जीजी त्या बाईच्या तोंडाला नको लागू, नको वाद वाढू अजून. आता जीजी मात्र शांत राहिलेली असते. त्याच वेळेस आता इकडे जय आपल्या आईशी बोलत असतो, रायाबद्दल खूप काही काही सांगत असतो, आईचे कान भरवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता हवालदार सानप पळत येतो. तेव्हा लगेच आता सानप म्हणत असतो, जय सर कुठे आहे तुम्ही, मी केव्हाच शोधतोय, तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो बघ आई तुझं पाऊल माझ्या घरात पडलं आणि लगेच गुड न्यूज समजणार आहे मला, सांग सांग सानप काय गुड न्यूज आहे. तेव्हा लगेच हवालदार सानप म्हणू लागतो, जय सर राज्यस्तरावर कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून तुमची निवड केली गेली आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून तुम्हाला अवॉर्ड भेटणार आहे. आता मात्र जय खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, खरंच सानप? तेव्हा लगेच हवालदार सानप म्हणू लागतो, आणि जय सर हा कर्तव्यनिष्ठ अधिकारीचा अवॉर्ड तुम्हाला कुणाच्या हस्ते भेटणार आहे माहिती? अंकुश शिंदे सरांच्या हस्ते. तेव्हा जय म्हणू लागतो, खरंच अंकुश शिंदे सरांच्या हस्ते हा अवॉर्ड मला भेटणार आहे? तेव्हा हवालदार सानप म्हणू लागतो, हो सर. त्यावर लगेच जय आपल्या आईजवळ खाली बसतो आणि म्हणू लागतो, आई बघितलं तुझं पाऊल माझ्या घरात पडलं आणि केवढा मोठा आनंदाचा क्षण आलाय. आई खरंच खरंच आई आपल्या दोघांच्या वाटेला आज खरंच खूप सुख आलंय गं, आज तुझ्या या मुलाला अवॉर्ड भेटणार आहे. आई खरंच मला किती आनंद झालाय ना हे मी तुला सांगूच शकत नाही.
त्याच वेळेस इकडे आता रायाच्या घरी रायाला मात्र आठवत असतं कसं आईने आपल्या हातचा घास खाल्ला, आईने आपल्या बाजूने सगळे काही कौल दाखवलेले असतात, आईला आपल्या बाजूने यायचे सगळे निर्णय झालेले असतात. पण ऐन वेळेस कसं रायाने आईचा हात जयच्या हातात दिला हे सगळे क्षण रायाला आठवत असतात. रायाला मात्र खूपच त्रास होतो, तो रडत असतो. तेव्हा डिफिकल आणि डंकी म्हणू लागतात, रायाभाऊ तू जे काय वागलाय ना ते अगदी चुकीचं आहे, त्यामुळे रायाभाऊ तू असा निर्णय घ्यायला नको होता. आईला आपण आपल्या घरी घेऊन आलो असतो ना, आता किती त्रास होतो रायाभाऊ तुला. रायाभाऊ एक काम करूया आपण, चल पटकन आपण आईला आपल्याकडे घेऊन येऊया. तसंही आईने तुझ्या हातचाच घास खाल्ला होता, त्यामुळे आपण हे सगळं सहन नाही करू शकत रायाभाऊ, चल आपण आईला घेऊन या. तेव्हा राया मात्र खूपच रागवतो आणि ओरडतच डिफिकल्ट डंकीला म्हणू लागतो, थांबा, कोणीही आईला आणायला जाणार नाही. आज हा राया जे काय वागलं ते अगदी बरोबर आहे. राया जे वागतो ते अगदी बरोबरच असतं आणि आईच्या सुखासाठीच या रायाने हा निर्णय घेतला आहे, त्यामुळे कोणी बी परत हा विषय काढायचा नाही असे म्हणत आता राया मात्र रडत असतो. त्याच वेळेस आता इकडे शशिकला पुन्हा घरातनं बाहेर येते. आता जीजी आणि मंजिरी तिथे बोलत असतात, तेव्हा शशिकला मुद्दामून आणखीन जोरजोरात आता गाणं म्हणतच तिकडनं चाललेली असते. आता मात्र जीजीचा राग अनावर होतो, जीजीला मात्र काही कंट्रोल होत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी आता पुरे झाला, ही बाई मुद्दामून आपल्याला उकसवण्यासाठी हे सगळं करते, आता हिला दाखवतेच मी असे म्हणून आता शशिकला अंगणात गेलेली असते. तेव्हा जीजी ओरडतच म्हणू लागते, शशिकला थांब शशिकला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय बाई आहे ही, कशाला आवाज देऊन थांबवते ना तेच कळत नाही, काय आहे जाऊ बाई कशाला थांबवलंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला आज तू जे काय वागली ना ते अगदी चुकीचं आहे, तुझं हे वागणं तुला शोभत नाही, लाज नाही वाटत तुला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई मी काय वागले, असं मी काय केलंय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं एका आईला आणि एका मुलाला तू तुटक केलंय, त्यांच्यात फूट पाडली, तुला काहीच नाही वाटत त्याचं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे रायाची आई जयकडे गेली म्हणून त्याच्या मिरच्या झोंबल्यात होय तुम्हाला. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई एवढा मिरच्या झोंबून द्यायची गरज नाही आहे, कारण ती आई फक्त रायाची नाही तर जयची पण होती. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए शशिकला तू आज जे केलंय ना ते जाणून बुजून केलं हे समध्यांना माहिती, कारण तू कशी बाई आहे आणि काय करू शकते हे सगळं गाव ओळखता. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो अरे बापरे, असं काय केलंय मी, काय चुकीचं केलं, जो योग्य मुलगा होता ना त्याच्याकडेच आई गेली आणि आई तिकडेच सुखात राहू शकते. तेव्हा जीजी मला लागते, नाही या, तू आज एका मुलाची आणि एका आईची ताटातूट केली, एक खूप मोठी चूक केली शशिकला तू. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जाऊ बाई, पण तुम्हाला काय एवढं झोंबलंय, तुम्ही कोण, तुमचा काय अधिकार हे प्रश्न विचारण्याचा मला? तो राया विचारतोय नाही ना, मग तुम्ही कुठल्या अधिकाराने विचारताय? तेव्हा जीजी म्हणू लागते, कारण शशिकला मी रायाची आई आहे आणि रायाची आई म्हणून मी तुला हे प्रश्न विचारते, जाब विचारते. आता शशिकला हसू लागते आणि मला लागते, अरे बापरे, रायाची आई आहे तुम्ही, अरे वा, हे कसं झालंय जाऊबाई माहिती आहे? वरवर दाखवते माया आणि उपाशीच राय ग बाया. अहो एवढाच पोळका आहे ना जाऊबाई, मग जा त्या रायाकडे, त्याला समजवा, त्याने स्वतः निर्णय घेतलाय ना. तेव्हा जिजी मला लागते, शशिकला, राया आज जे काही वागलाय ना ते तुझ्यामुळे झालंय. तू त्याच्या डोक्यात नको नको ते भरवलं आणि म्हणून त्याने असा निर्णय घेतला. पण शशिकला, एक गोष्ट लक्षात ठेव, एक आई आपल्या मुलासाठी काहीही करू शकते हा. बघ, आज रायाच्या आईने रायाच्या हातचाच घास खाल्ला होता, कारण आजवर राया आपल्या आईचे संस्कार कधीही विसरला नाही. हवा हवा तर तो गुंड होता आहे असंही मी म्हणू शकते, पण माणूस म्हणून राया खरंच खूप चांगला आहे. इतरांच्या मदतीला नेहमी तो धावून येतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, तुम्ही त्या रायाचं गुणगान माझ्यासमोर गाऊ नका. हे बघा, जय एक पोलीस ऑफिसर आहे आणि तो आपल्या आईला अगदी सुखात ठेवू शकतो. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, ए शशिकला, त्या जयची आणि रायाची तुलना होऊच शकत नाही हा, कारण एवढ्या वर्षापासनं तो एवढ्या आयुष्य आरामात जगत आलाय. जय पोलीस ऑफिसर आहे, पण आजवर तो आईचे संस्कार ध्यानात ठेवले त्याने नाही. आज आईला भेटला तेव्हा कसा ओरडून बोलत होता, विसरला ना आईचे संस्कार. पण राया एवढ्या कठीण परिस्थितीत मोठा झाला, पण अजूनही आईचे संस्कार विसरला नाही. माझा राया आहेच वेगळा. अगं खरंच दीनदुबळ्यांसाठी पैशांची मदत करणारा राया आहे, गरीब पोरांसाठी शाळेसाठी त्यांना मदत करणारा आमचा राया आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव शशिकला, तुझ्या ना नेहमी मंजिरी आणि राया डोळ्यात खुपतात, म्हणून तू आज रायाशी असं वागली ना, बरोबर बोलते ना? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, उगाच तोंडाला येईल ते बोलू नका आणि माझ्या नादाला लागू नका. हे बघा, जयच्या हातात आईचा हात रायाने दिलाय आणि तेच योग्य आहे, कारण जय हाच योग्य मुलगा आहे. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, ए शशिकला, उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. अगं रायाचं गुणगान गायला जाऊ ना तर अख्खा दिवस कमी पडेल आणि तुला सांगून काय उपयोग ग, कारण माझा राया कसा आहे ना हे तुला कधीच समजणार नाही. अगं इतरांच्या मदतीला धावून जाणारा राया आहे तो, जनावर आणि माणसामध्ये भेदभाव करणारा राया नाही आहे, अगदी सारखं प्रेम करणारा राया आहे तो. एकमेकांवरती ती अतूट विश्वास ठेवावा ना असा राया आहे माझा. अगं अगदी त्याच्या नावाला शोभणार आहे तो. त्यामुळे शशिकला, माझ्या रायाची आणि त्या घोरपडेची तुलना कधीही होऊ शकत नाही. तेव्हा शशिकला लागते, हो जाओ, एवढा पुळका आहे ना तुम्हाला तर जा त्या रायाला घेऊन या आणि तुमच्या घरात ठेवा, परत त्याबद्दल मला काही सांगू नका, सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता जिजी मला लागते, शशिकला, जाणारच आहे मी, कारण मी रायाची आई आहे. कोणी कितीही काहीही म्हणू दे, एक आई म्हणून मी सदैव रायाच्या पाठीशीच उभी राहणार आहे आणि कायम रायावर विश्वास ठेवणार आहे.
तू माझ्या रायाबद्दल एक शब्दही बोलायचा नाही. आणि शशिकला, एक गोष्ट लक्षात ठेव, एक आई आपल्या मुलासाठी काहीही करू शकते आणि एक दिवस असा येईल जेव्हा रायाची आई स्वतःहून रायाकडे येईल आणि त्या दिवशी मी रायाची आई तुला असं सरळ करेन ना, बघ बघ तू लक्षात ठेवशील शशिकला, असे आता जीजी बोट दाखवून शशिकलाला म्हणू लागते. तेव्हा शशिकला चुटकी वाजवतच आता जीजीला म्हणू लागते, ओ जाऊबाई, धमकी द्यायचं काम नाही आहे, तुम्ही धमकी देताय मला, मी कोण आहे? शशिकला आहे, शशिकला, मागात पडेला तुमची धमकी लक्षात ठेवा. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे देवा, इथे तर या दोघीमध्ये खूपच वाद पेटलेत, पण आता हे मी रायालाही नाही सांगू शकत, कारण त्याला खरंच खूप टेन्शन आलं असणार, तो रडत असेल, त्याला त्याचंच टेन्शन खूप जास्त झालंय, त्यामुळे या दोघींना काहीही करून मला शांत करावंच लागेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला धमकीच दिली म्हणून समज, बघ त्या दिवशी ही जाऊबाई तुझी तुला सरळ करणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ निघा, काय डोक्यात कटकट कटकट करत असतात सारखं राया राया राया, चला निघा इकडनं, असे म्हणून आता शशिकला लगेच तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता नाना मंजिरी जीजीजवळ येतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं कशाला नादाला लागते तू या बाईच्या? तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं ही बाई कसल्या तोंडाची तुला माहिती आहे ना, आणि तुला त्यात असला आजार, तू आजारी असते नेहमी, त्यात तू अशी या बाईशी तोंडाशी लागल्यानंतर कसं होणार उमे, तू नको या बाईच्या नादाला लागत जाऊ. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, बघितलं कसं बोलत होती, हिच्यामुळे झालं हे सगळं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तू टेन्शन घेऊ नको, हे बघ हवं तर मी रायाकडे जाते, त्याच्याशी बोलते, त्याला समजावते, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा जीजी म्हणू लागते, खरंच मंजिरी जाशील तू रायाकडे, त्याला समजावशील ना नक्की? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, पण तू आधी पाणी घे बरं, अगं किती दम लागल्यासारखं झालंय, थांब मी पाणी घेऊन येते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, नाही मंजिरी मी पाणी आणते, असे म्हणून रुजिदा आता पाणी आणण्यासाठी जाते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं राया खरंच एकटा पडला असेल गं, आपल्याला त्याला साथ देणं खरंच खूप गरजेचं आहे, खरंच त्याला या सगळ्यातून खूप त्रास होत असेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं तुम्हा दोघींना रायाची काळजी पडली, पण मला तर खरं तर त्या माऊलीची काळजी वाटते. जय तिला घरी घेऊन गेलाय खरं, पण तिथे जाऊन त्यांना खरंच सगळं वेगळं म्हणजे असं योग्य वाटत असेल ना? तू जय कसा वागतो तुला माहिती आहे ना, कसा दुष्ट माणूस आहे तो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो ना, मलाही रायाच्या आईची खूप काळजी वाटते हो, आपल्याला काही करून रायाला समजावंच लागेल, असे आता मंजिरी नाना जीजी एकमेकांशी बोलत असतात. त्याच वेळेस आता इकडे जय आपल्या आईला म्हणू लागतो, आई थोडंसं हस ना गं, हस ना, थोडीशी स्माईल दे ना, तू जर हसली ना तर मला एक अवॉर्ड भेटल्यासारखा आनंद होईल इथे. खरंच आई तुझ्या येण्याने आज बघ मला कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून अवॉर्ड भेटतोय, पण आई इथून पुढे तू त्या रायाला विसरा, आज तू त्या रायाच्या हातचा घास खाल्ला खरा, पण तो राया एक गुंड आहे गुंड, आणि आई तो गुंड तुझा मुलगा आहे असं शोभतं का तरी? आता बघ, एक भाऊ पोलीस आणि एक भाऊ गुंड, कसं वाटतं ते ऐकायला? पण आई तू इथे अगदी सेफमध्ये राहा, कसलंही टेन्शन घेऊ नको, इथे तुला सगळं काही मिळेल. पण कसं आहे ना आई, तू जरा बोलत जा, म्हणजे कसं आहे तुझाही टाइमपास होईल. तू जर अशी शांत बसून राहिली तर कसं करमणार तुला इकडे? आता मला तर माझ्या ड्युटीवरती जावं लागणार, कारण अख्ख्या पंढरपुराची जबाबदारी माझ्यावरती आहे ना आई. आणि मी इथे घरी थांबून कसं जमणार? आणि त्या त्या पंढरपुरात गुंडांचा सुळसुळाट आहे आणि त्यातला मोठा गुंड कोण आहे तुला माहिती? अगं तुझा धाकटा मुलगा राया, माझा भाऊ. कसा नशिबाने माझा भाऊ झालाय ना, खरंच मला लाज वाटते, लायकीच नाही आहे त्याची माझा भाऊ होण्याची आणि तुझा मुलगा होण्याची. त्यामुळे आई इथून पुढे त्या रायाला विसरून जा, कधीही त्या रायाचं नावही घ्यायचं नाही आणि त्याला भेटायचंही नाही. तुझा एकच मुलगा आहे तो म्हणजे हा जय, पोलीस अधिकारी, आणि तो तुझी योग्य पद्धतीने काळजी घेऊ शकतो. त्यामुळे आई तो राया गेला असा समज आणि त्याला कायमचं विसरून जा, असे आता रायाच्या आईला म्हणजे जय आपल्या आईला समजावून सांगत असतो. जयची आई मात्र जयकडे शांतपणे बघत असते. त्याच वेळी जयचा फोन असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, आई बघ आता माझा मोबाईल वाजतोय, अगं मला एवढा अवॉर्ड भेटणार आहे, त्यामुळे फोन तर येणारच ना, असे म्हणून जय फोन उचलतो. आता मोठ्या साहेबांचा फोन आलेला असतो. आता सगळेजण जयला काँग्रेस करत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, thank you sir, thank you. त्याच वेळी जय म्हणू लागतो, बघितलं आई, अगं आजचा आनंदाचा क्षणी तू माझ्या घरी आहे, माझ्यासोबत आहे, त्यामुळे आई आज आपण आनंदाचा क्षण साजरा करायचा आणि त्या रायाला रायाला कधीही भेटायचं नाही, त्याला विसरून जायचं, असे आता जयने आपल्या आईच्या मनात भरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता रायापासून आईला दूर करायचं म्हणून जय आता आईला पंढरपुरातनं घेऊन निघालेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी जयला थांबवते आणि म्हणू लागते, जय तू असं नाही करू शकत हा, तू रायापासनं त्याच्या आईला दूर नाही करू शकत आणि ते मी होऊ देणार नाही. तेव्हा जय लगेच आता मंजिरीला बाजूला ढकलतो आणि लगेच मंजिरीला म्हणू लागते, ए मंजिरी काय करशील ग तू, काय करणार आहे? त्या दिवशी आई मध्ये आली म्हणून तू वाचली, पण तो दिवस दूर नाही आहे, मी लवकरात लवकर येणार आणि त्या दिवशी जे काम अधुरं राहिले ना ते काम पूर्ण करणार. आता मात्र जयने मंजिरीला साक्षात आता धमकी दिलेली असते. तेव्हा मंजिरी मात्र घाबरते. त्याच वेळी जिजी येते आणि मंजिरी म्हणू लागते, मंजिरी जय काय म्हणत होता तुला? तेव्हा लगेच मंजिरी रडू लागते आणि झालेला सगळा प्रकार जिजीला सांगते. तेव्हा लगेच पाठीमागनं राया येतो. ओ रायाने आता सगळं काही ऐकलेलं असतं. कसा त्या रात्री घोरपडेने मिसफायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. आता राया मात्र खूप भडकतो आणि म्हणू लागतो, बास झालं मिसफायर, आता पुरे झालं. आज हा राया या घोरपडेला जिवंत सोडणार नाही, आज हा घोरपडे संपलाच म्हणून समज, असे म्हणून रागाच्या भरातच आता घोरपडेला मारण्यासाठी राया निघालेला असतो. आता मात्र राया घोरपडेला कशी अद्दल घडवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार आणि आईला कसं आपल्याकडे घेऊन येणार हेही आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.